छान देवदर्शन झालेलं आहे आणि अगदीच उत्तम असा आपला हा दिवस गेलेला आहे. हॅलो फ्रेंड्स, मी Shraddha Parab आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे वीकेंड, सॅटर्डे आहे. सो आज मी निघालेली आहे आपल्या महाराष्ट्रातल्या आणि मुंबईमधल्या अगदीच लोकप्रिय आणि जागृत अशा देवस्थानाला, प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिरात चालली आहे. मी आहे टॅक्सीमध्ये आणि आता आपण पोचू एक पाच मिनिटात. तर जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल तर नक्कीच कधी ना कधी तुम्ही एकदा तरी सिद्धिविनायकाच्या ह्या मंदिरात आला असाल. महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या बाहेर जे लोक राहतात, सो ते लोक जर कधी मुंबईला आले तर त्यांनी इथे नक्की यावं असं मला वाटतं. सो त्यासाठी त्यांनी कसं यायला हवं हे मी या व्हिडिओमध्ये शेअर करते.
तर आपल्या मुंबईमधील लोकप्रिय असणारं स्टेशन म्हणजेच दादर. तर दादरला तुम्ही वेस्टर्न लाईन किंवा सेंट्रल लाईननेही येऊ शकता. स्टेशनवरून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे बसेसही अवेलेबल आहेत और तुम्ही टॅक्सीनेही येऊ शकता किंवा तुम्ही प्रभादेवी स्टेशनवरूनही येऊ शकता, जसं मी आज आली आहे. मेन रोडपर्यंत सिग्नलपर्यंत चालत गेलं की टॅक्सी मिळते, फक्त इथे शेअर टॅक्सी अवेलेबल नाही आहे. दादर किंवा प्रभादेवी या दोघांपैकी कोणत्याही स्टेशनवरून जरी आपण आलो तरी अगदी दहा ते बारा मिनिटात आपण मंदिराजवळ येऊन पोहोचतो. चला आता मी पण मंदिराजवळ आली आहे, आता आतमध्ये जाते. चप्पल ठेवण्यासाठी स्टॉल्सही अवेलेबल आहेत. तर इथे सुरुवातीलाच एक बोर्ड लावलेला आहे आणि I think तो प्रत्येकानेच वाचायला हवा. ते म्हणजे कोणताही फुल विक्रेता किंवा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला जर सांगितलं की तुम्ही मला पैसे द्या आणि मी तुमचं अगदीच लगेच दर्शन करून आणेन, तर अशा चुकीच्या कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका.
तर मंदिर बारा ते साडेबारा या वेळेत बंद असते आणि इथे प्रामुख्याने तीन रांगा आहेत. एक म्हणजे मुखदर्शनाची रांग, दुसरी जिथे शंभर रुपये देणगी स्वीकारली जाते आणि दर्शन दिले जाते, आणि तिसरी जिथे कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. तर मला ऑलरेडी पोचायला अकरा वाजलेले आणि परत किती उशीर होईल रांगेमध्ये याची काहीच कल्पना नव्हती, त्यामुळे मी शंभर रुपये देणगी देऊन दर्शनासाठी गेले. तर इथे ही जी रांग आहे तिथून शंभर रुपये देणगी ज्यांनी दिली असेल त्यांना, तसंच अपंग, गरोदर किंवा वयस्कर लोकं असतील तर त्यांना ह्या रांगेतून सोडलं जातं.
तर या मंदिराची प्रथमतः रचना ही अठराशे एकमध्ये झाली आहे आणि या मंदिरामध्ये आपल्याला जी श्री सिद्धिविनायकाची मूर्ती पाहायला मिळते ती काळ्या पाषाणाची आहे, ती उजव्या सोंडेची आहे. तर ती बैठकीपासून किरीटापर्यंत अडीच फूट उंचीची आहे आणि तिची रुंदी सुमारे दोन फूट एवढी आहे. मंगळवार, संकष्टी चतुर्थी, अंगारकी संकष्टी चतुर्थी या दिवशी लाखोनी भक्तजण इथे दर्शनाला येत असतात.
तर आत्ताच नुकतीच मी दर्शन घेऊन बाहेर आले. मी शंभर रुपये शंभर रुपये देणगी देऊन जी लाईन असते त्यातून गेले. ती चाळीस मिनिटात माझं सुंदर असं दर्शन झालं. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन खूपच छान वाटलं.
तर इथे मंदिरामध्ये छान व्यवस्थापना आहे आणि नियोजन आहे. दर्शन होतं, कोणतीही घाई गडबड तितकीशी होत नाही.
आणि आता सिद्धिविनायकवरून आपण निघालोय ते शीतलादेवी मंदिरला. एक वाजता मंदिर बंद होणार आहे, त्यामुळे पटकन आपण आता इथून टॅक्सी पकडली आहे आणि निघालो आहे.
Siddhivinayak मंदिरपासून Sheetala devi mandir हे अगदीच दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. माहीममधील हे Sheetala devi mandir हे मुंबईतील देवींच्या प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे आणि इसवी सन अठराशे नव्वद ते अठराशे पंच्याण्णवच्या दरम्यान येथील स्थानिक कोळी बांधवांनी या मंदिराची स्थापना केली. शीतळादेवीची ही मूर्ती स्वयंभू आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणाची आहे आणि देवीसाठी सोन्याचा मुलामा दिलेला मुखवटा आहे. तर या मंदिराच्या आवारात मारुती, भगवान श्री शंकर, खोकला देवी, कालिका माता, गणपती, श्री स्वामी समर्थ, शांतादुर्गा आणि विठोबा या देवी देवतांचे मंदिरं देखील आहेत. तर या मंदिरात नवरात्रोत्सव आणि माघी नवरात्रोत्सव साजरा केला जातो आणि त्या कालावधीत इथे बरीचशी भक्तजनांची गर्दी असते.
इथे शीतलादेवीच्या मंदिरातही आईला येण्याची इच्छा होती आणि आज ती इच्छा I guess ह्या निमित्ताने पूर्ण झाली. छान आहे इथे, हे सुंदर असं मंदिर आहे, अगदी छोटंसंच हे मंदिर आहे. इथलं वातावरण तर इतकं छान आहे, प्रसन्न आहे. आणि तुम्हाला जर आठवत असेल, आपण ठाण्याला कोपिनेश्वर मंदिरात गेलेलो. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. आणि तिथे जसं त्या मंदिरात जसे एक छोटी छोटी देवांची मंदिरं आहेत ना, तसंच अगदी इथेही देवांची मंदिरं आहेत आणि खूप सुंदर इथलं वातावरण आहे, प्रसन्न आहे. त्यामुळे जर तुम्ही इथे जर कधी आला नसाल ना तर नक्की या मंदिराला भेट द्या.
तर आता इथून दर्शन घेऊन मी निघाली आहे आणि आता आपण बसनेच चाललो आहे दादरला. थोडंसं खाणार आहोत आणि मग थोडीशी शॉपिंग करून घरी जाणार आहे.
पोटात एकदम कावळे ओरडत आहेत, खूपच भूक लागली आहे. तर मी आता दादरमधल्या विसावा हॉटेलमध्ये आली आहे.
सो मी पण इथे आता थोडं शॉपिंग केलं आणि आता आपण निघायच्या आधी इथेच श्री स्वामी समर्थांचं मठ आहे शिवाजी पार्कच्या आधी, तिथे निघालो आहे.
तर चला, आता आपलं छानपैकी असं देवदर्शन झालेलं आहे. Siddhivinayak आधी, नंतर शीतला देवी आणि मग आता स्वामींच्या मठातही जाऊन आज उत्तम असा आपला हा दिवस गेलेला आहे. So I am very happy and I am feeling very positive.
आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.